23 डिसेंबर 2024 दुपारची साधारण 1ची वेळ होती. राजस्थानमध्ये 3 वर्षांची चेतना आपल्या वडिलांसोबत शेतात गेली. वडील शेतात काम करत होते आणि चेतना तिथे बाजूलाच खेळत होती. वडील काम करत असताना त्यांना लक्षात आलं की चेतनाचा आवाज येत नाहीये. त्यांनी आजूबाजूला बघितलं तर ती कुठेच नव्हती. त्यांना वाटलं की ती घरी गेली, म्हणून काम संपवून ते घरी जायला निघाले. चालत असताना त्यांना अचानक एका मुलीच्या रडण्याचा आवाज आला, पण आजूबाजूला कोणीच नव्हतं. त्यांनी आवाजाच्या दिशेने कान लावले तर त्यांना तो आवाज 700 फूट खोल खणलेला बोरवेल मधून आला. त्यांनी बोरवेल मध्ये डोकावून हाक मारली तेव्हा त्यांना चेतनाचा रडायचा आवाज ऐकायला आला. आता त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना काय करू काय नाही असं झालं होतं. ते पळत घराजवळ गेले, लोकांना बोलावून आणलं. दुपारी 2:30च्या दरम्यान NDRF आणि SDRF ची टीम घटनास्थळी पोहोचली आणि इथून सुरू झालं आतापर्यंतच्या मोठ्या रेस्क्यू ऑपरेशन मधलं एक मोठं operation, rescue operation of Chetna, जे जवळपास 10 दिवस चाललं होतं. आता या रेस्क्यू ऑपरेशन मध्ये काय घडलं हे जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. बोरवेलमध्ये पडलेली चेतना खूप रडत होती. आजूबाजूला लोकांचा इतका गोंधळ वाढला की लोकांना शांत करायलाच 1 तास गेला. NDRF आणि SDRF ची टीम बोरवेलमध्ये जाऊ शकत नव्हती, इतकी खोल ती बोरवेल होती. दुपारी 3:15 वाजता मेडिकल टीम घटनास्थळी पोहोचली आणि एका पाईपच्या मदतीने चेतनापर्यंत ऑक्सिजन पोहोचवण्यात आला. संध्याकाळी 5:15च्या दरम्यान रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालं. आधी दोरखंड टाकून चेतनाला बाहेर काढायचा प्रयत्न झाला, पण तो प्रयत्न अनसक्सेसफुल झाला, कारण चेतना किती आत आहे हे कोणालाच माहिती नव्हतं. आता NDRF आणि SDRF ने यापूर्वी रेस्क्यू ऑपरेशन केली नव्हती का? तर त्यांनी बरेच रेस्क्यू ऑपरेशन यशस्वीरित्या पूर्ण केले होते. पण आजचं ऑपरेशन हे इतर ऑपरेशनपेक्षा खूप कठीण जाणारं होतं. चेतनाला बाहेर काढण्यासाठीचे जोरदार प्रयत्न सुरू झाले. जवळपास 15 तासांपेक्षा जास्त काळ उलटला होता तेव्हा NDRF ने एक कॅमेरा चेतनापर्यंत टाकला. त्यात असं दिसलं की चेतनाला श्वास घ्यायला त्रास होतोय. त्यासोबत दोरीला हुक लावून दोरी खाली सोडण्यात आली आणि कॅमेऱ्यामध्ये बघत हुक चेतनाच्या कपड्यांमध्ये अडकवला. मग हळूहळू तिला वर खेचण्यात आलं. जसं तिला वर खेचलं जात होतं तसं तिच्या फॅमिलीच्या जीवात जीव यायला लागला होता. पण अचानक 30व्या फुटावर खड्ड्याची जागा निमुळती होती, तिथेच चेतना अडकली आणि हा प्लॅन फेल झाला.
परत सगळे टेन्शनमध्ये आले. जसं एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोवर दुसरा प्रॉब्लेम दाराशी तयार असतोच, तसंच तिथे जोरदार पाऊस सुरू झाला आणि ऑपरेशन तब्बल 24 तास थांबलं, कारण रेस्क्यू टीमला थांबण्याशिवाय दुसरा ऑप्शनच नव्हता. जेव्हा पाऊस थांबला तेव्हा त्यांनी ठरवलं की बोरवेलच्या शेजारी एल आकाराचा खड्डा खणायचा, म्हणजे चेतनापर्यंत पोहोचून तिला बाहेर काढता येईल. मग बोरवेलच्या शेजारी खड्डा खणण्यासाठी पायलिंग मशीन मागवली. रात्री साधारण 11 वाजता पायलिंग मशीन आणली. आता रात्र खूप झाली होती, त्यामुळे रेस्क्यू मिशन थांबवण्यात आलं. मग दुसऱ्या दिवशी म्हणजे 25 डिसेंबरला सकाळी 8 वाजता खड्ड्याचं मेजरमेंट घेतलं गेलं. यावेळेस असं कळलं की ती 150 फूट खाली अडकली आहे. रेस्क्यू टीमने बोरवेल पासून 10 फूट अंतरावर पायलिंग मशीनने खड्डा खणायला सुरुवात केली, पण तिथली माती खूप टाईट होती, त्यामुळे दुपारी 1 वाजेपर्यंत फक्त 40 फूट खड्डा खणला गेला. आता पुन्हा एक अडचण. हे काम सुरू असताना पायलिंग मशीन बंद पडली आणि 5 तास रेस्क्यू ऑपरेशन थांबलं. आता कॅमेरा दिसलं की चेतना काहीच हालचाल करत नाहीये. एक तर त्या चिमुकलीने काही खाणं तर सोडाच, पाणी सुद्धा प्यायली नव्हती, त्यामुळे ती अशक्त झाली होती आणि बेशुद्ध पडली होती. लगेचच तिच्यापर्यंत ऑक्सिजनचा पुरवठा केला गेला. संध्याकाळी 6 वाजता 200 फूट क्षमतेची पायलिंग मशीन आणली गेली आणि ती चालवण्यासाठी गुजरातमधून खास टीम बोलवण्यात आली. पण तोवर 9 वाजले होते. मीडियावर जोरदार बातम्या सुरू झाल्या. रेस्क्यू टीम अजूनही तिच्यापर्यंत का पोहोचत नाहीये म्हणून त्यांना दोष दिले जात होते. पण रेस्क्यू टीम रात्रीचा दिवस करून तिला बाहेर काढायचा प्रयत्न करत होते. आता खड्डा खणायचं काम पुन्हा सुरू झालं. तोवर 26 डिसेंबर उजाडला. पण आता आणखी एक अडचण आली. 90 फूट खड्डा खणल्यानंतर पुढे खड्डा खणला जातच नव्हता. तेव्हा मशीनने तो कडक भागाचा दगड कापण्यात आला आणि पुन्हा जेसीबीने काम सुरू होऊन दुसऱ्या दिवशी 170 फूट खड्डा खणला गेला. हे काम सुरू असताना मध्ये चेतनाला कॅमेऱ्यात पाहिलं जात होतं, तर ती अजूनही बेशुद्ध होती. त्यातच पुन्हा पाऊस सुरू झाला. पुन्हा 4 तास काम थांबवावं लागलं. मग पुन्हा काम सुरू झालं. यातच चेतनाची आई मीडियाला सांगत होती की रेस्क्यू टीम नीट काम करत नाहीये. आता रेस्क्यू टीम एल आकाराचा खड्डा खणायला तयार होती आणि ते काम लवकरच होऊन रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण होणार होतं. आता एल आकाराचा आडवा खड्डा खणायला सुरुवात झाली, पण रेस्क्यू टीमला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला, तरी ते काम करतच होते. आता सगळ्यांचा उत्साह वाढत होता, कारण काही क्षणातच बोरवेलमध्ये अडकलेली चेतना बाहेर येणार होती आणि ते आता तिच्यापर्यंत पोहोचणार. तितक्यात स्टोरीमध्ये खूप वाईट प्रकारचा ट्विस्ट आला. त्यांनी खणलेला खड्डा चुकीचा खणला गेला होता. आता सगळे निराश झाले, पण रेस्क्यू टीमने हार मानली नव्हती. त्यांनी लगेचच GPRच्या मदतीने बोरवेलची लोकेशन ट्रेस केली आणि 31 डिसेंबरची पूर्ण रात्र बोरवेल पर्यंत खड्डा खणण्यात गेली.
आता 2025 उजाडलं. संपूर्ण जग नवीन वर्षाचं स्वागत उत्साहात करत होते आणि इथे नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी रेस्क्यू टीमला चेतनापर्यंत पोहोचायला यश मिळालं होतं. संध्याकाळी 5:30 वाजता जसं मंजुमल बॉईज मध्ये शेवटी सुभाषला वर काढल्यानंतर उत्साहाचं वातावरण तयार झालं, अगदी तसंच इथे सुद्धा उत्साहाचं वातावरण तयार झालं. लगेचच चेतनाला हॉस्पिटलमध्ये नेलं. आजूबाजूचे सगळे खुश होते, कारण रेस्क्यू टीमने ऑपरेशन पूर्ण केलं होतं. लोक रेस्क्यू टीमचं कौतुक करत होते, पण त्यातच डॉक्टरने खबर दिली की चेतना मरण पावली. तब्बल 10 दिवस चाललेल्या या ऑपरेशन नंतर वातावरण आणखी तापलं. चेतनाच्या घरच्यांनी आणि इतर लोकांनी चेतनाच्या मृत्यूचा दोष रेस्क्यू टीमवर लावला. त्यांनी नीट काम केलं नाही असं सांगितलं, नाहीतर चेतना वाचली असती. पण इथे अजून एक महत्वपूर्ण गोष्ट सांगावीशी वाटते की जर आपल्या आजूबाजूला इतका मोठा बोरवेल आहे आणि तिथे आपण आपल्या लहान मुलांना घेऊन जातोय, तर त्यांचा सांभाळ करण्याची जबाबदारी सुद्धा पालकांची आहे. त्यावेळी तिच्या वडिलांनी चेतनावर लक्ष ठेवलं असतं तर कदाचित चेतना आज जिवंत असते. तुम्हाला ही चेतनाची रेस्क्यूची स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.